Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास त्रिपुरारी पौर्णिमेसंबंधी असणार आहे. कारण उद्या म्हणजेच 15 नोव्हेंबर 2024 रोजी येत आहे त्रिपुरारी पौर्णिमा. आता पौर्णिमा तिथी ही लक्ष्मी मातेची तिथी आहे, त्यातली त्यात उद्या शुक्रवारही आहे. त्यामुळे शुक्रवार आणि पौर्णिमा या दोनही शुभ गोष्टी एकत्र चालून आलेल्या आहे, म्हणून आपल्यासाठी ही एक पर्वणी आहे. म्हणूनच या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होत असते. ही एक महत्त्वाची भेट असते आणि याला हरिहर भेट म्हटलं जातं. कारण आता चातुर्मास सुरू होता आणि आता चातुर्मासामध्ये भगवान शंकर सगळा काही कारभार बघत होते, पण आता चातुर्मास संपलेला आहे आणि देवउठणी एकादशी देखील झालेली आहे. त्यामुळे भगवान महादेव विष्णूंकडे येऊन त्यांच्याकडे सगळा काही कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपस्येसाठी निघून जातात असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र आणि महादेवांना तुळशीपत्र अर्पण केले जाते. वर्षभर आपण महादेवांना तुळस अर्पण करत नाही, परंतु या दिवशी भगवान शंकरांना तुळस अर्पण करायला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या व्यतिरिक्त या दिवशी जर आपण काही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा केल्या तर निश्चितच आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी वास करत असते. तर आता आपल्याला या दिवशी अशी कुठली एक महत्त्वाची सेवा करायची आहे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. या व्यतिरिक्त दर महिन्याला आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करत असतो, तर हा सत्यनारायण कधी करायचा आहे याविषयी देखील संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तसंच दीपदान कुठे करायचं हे देखील व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यानंतर जर तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा 15 नोव्हेंबर 2024 रोजी आहे आणि पौर्णिमा प्रारंभ सकाळी 6:20 होत आहे आणि पौर्णिमा समाप्ती शुक्रवारच्या मध्यरात्री म्हणजेच 16 तारखेच्या पहाटे 2:59 संपत आहे. तर अर्थात सूर्याने पाहिलेली तिथी 15 तारखेलाच येत आहे, त्यामुळे कार्तिकी पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा आपल्याला 15 तारखेलाच करायची आहे. या व्यतिरिक्त सत्यनारायण पूजन देखील आपल्याला 15 तारखेलाच करायचं आहे, कारण प्रदोष काळामध्ये आपण सत्यनारायण करत असतो आणि बरोबर 15 तारखेला आपल्याला प्रदोष काळ मिळत आहे, त्यामुळे सत्यनारायणाची सेवा आपली होणार आहे. आता उद्या प्रदोष काळामध्ये आपल्याला 750 वातींची सेवा देखील करायची आहे. आता ह्या वाती कशा पद्धतीने लावायच्या हे जाणून घेण्यापूर्वी का लावायच्या हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जर आपण अशा पद्धतीने दीपदान केलं किंवा 750 वातींची सेवा आपल्या घरामध्ये केली किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन केली तर आपल्या मुलाबाळांवरचं संकट आपोआप टळलं जातं, त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होतं, त्यासोबतच त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी देखील मदत होत असते. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये भरभराट होण्यासाठी देखील या एका सेवेने मदत होत असते. तर बघा, काही ठिकाणी ज्यांना मुलगा असतो ते ही सेवा करत असतात, पण या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं की मुलगा असू द्या मुलगी असू द्या, आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आपल्या मुलांचं जे आयुष्य आहे ते सुखात आणि समाधानात जायला हवं. त्यामुळे तुम्हाला मुलगा नसेल मुलगी असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकतात. त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका न आणता आवर्जून ही सेवा करा आणि आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी देवाकडे प्रार्थना करा. आता ही वात लावण्यासाठी आपल्याला काय करायचं तर हे बघा, 750 वाती तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होतील. आता काही जण घरी देखील करतात, पण अगदीच घरी करणं शक्य होत नसेल तर तुम्ही विकत आणल्या तरीही चालतील. 20-25 रुपयाला त्या वाती सहज उपलब्ध होतात, कुठेही कुठल्याही ठिकाणी त्या तुम्हाला उद्याच्या दिवशी मिळून जातील. आता त्या आपल्याला आदल्या दिवशी आणून ठेवायच्या आहे. आता आणल्यानंतर काय करायचं तर त्या तुपामध्ये भिजवून ठेवायच्या. शुद्ध तुपामध्ये ह्या वाती आपल्याला रात्रभर भिजवून ठेवायच्या आहे किंवा अगदीच तुम्हाला त्या दिवशी भिजवायच्या असतील तर मग तुम्हाला सकाळी सकाळी त्या भिजवून ठेवायच्या आहे, जेणेकरून संध्याकाळपर्यंत त्या वाती छान तुपामध्ये भिजतील आणि जळण्यासाठी आपल्याला त्याची मदतही होईल. अशा पद्धतीने वाती भिजवून घेतल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आता तुम्ही सत्यनारायण करत असाल तर सत्यनारायणची सेवा करून घ्या आणि त्यानंतर ही सेवा तुम्ही करू शकतात. आता ह्या वाती जाळण्यासाठी तुम्हाला एक मोठ्या आकाराची पंती घ्यायची आहे. तुमच्याकडे जुनी जरी पंती असेल तरीही चालेल, फक्त ती स्वच्छ धुवून घ्या, पुसून घ्या आणि मग त्याचा तुम्ही वापर करा. नवीच पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे जुनी असेल तर घेऊ शकतात. अगदीच वेळेवर तुमच्याकडे पंतीच नसेल तर एखादी मोठी वाटी तुम्ही घेऊ शकतात, त्यामध्ये जरी केलं तरीही चालणार आहे. शक्यतो ज्या भांड्यामध्ये आपल्याला वाती जाळायच्या आहेत त्याच भांड्यामध्ये आपल्याला वाती भिजवून ठेवायच्या आहे हे लक्षात घ्या. आता काय करायचं, आपल्याला 5 विड्याची पानं घ्यायची आहे. बघा, 5 विड्याची पानं आपल्याला कशासाठी घ्यायची तर आपल्याला या दिव्याला आसन द्यायचं आहे. कुठलाही दिवा डायरेक्ट जमिनीवर न ठेवता त्याला आपण खाली एखादी प्लेट ठेवत असतो आणि अशा पद्धतीने आसन देत असतो. आता ही जी पंती आहे त्याला देखील आपल्याला आसन द्यायचं आहे. तर विड्याच्या पानांचं जर आपण आसन दिलं तर लक्ष्मी मातेचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे, कारण विड्याची पानं लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. तर 5 जी पानं आहे ती छानपैकी गोलाकार करून ठेवायची आहे. या 5 पानांना अगोदर धुवून पुसून घ्यायचं, मग ठेवायची. त्यानंतर प्रत्येक पानाला आपल्याला हळदी कुंकवाचा टिपका लावून घ्यायचा आहे. आता अशा पद्धतीने झाल्यानंतर त्यावर आपल्याला ही पंती ठेवायची आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. आता प्रज्वलित करण्यापूर्वी देवाकडे प्रार्थना करायची, भगवान शंकरांची आराधना करायची आणि आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर हे प्रज्वलित करायचं. आता बघा, ही सेवा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन केली तर अतिउत्तम, पण नाही शक्य झालं तर घरी केलं तरीही चालेल. आता हे प्रज्वलित केल्यानंतर एकीकडे लावून द्यायचं आणि आपण आपल्या कामाला जायचं का, तर नाही. हे जोपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत आपल्याला सेवा करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची, कारण गुरुविना कुठलीही सेवा अपुरी असते हे लक्षात घ्या. आता श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप झाल्यानंतर आपल्याला ह्या सेवेला सुरुवात करायची. जोपर्यंत वाती प्रज्वलित होत आहे तोपर्यंत आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे, किंवा तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र म्हटलं किंवा आपल्या नित्यसेवेमध्ये भगवान शंकरांच्या ज्या ज्या सेवा दिलेल्या आहे, जसे की भगवान शंकरांची नामावली आहे, महामृत्युंजय मंत्र आहे, शिवमहिम्न स्तोत्र आहे, ह्या सेवा आपल्याला करायच्या आहे. कारण या दिवशी भगवान शंकरांची सेवा करण्याला महत्त्व आहे, म्हणून ह्या वाती प्रज्वलित होत असताना आपल्याला भगवान शंकरांची सेवा करायची आहे. आता सेवा कुठल्या करायच्या हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता ह्या प्रज्वलित व्हायला कमीत कमी आपल्याला एखादा तास तरी लागणार आहे. त्यामुळे महिलांनी खास करून आपली जी काही कामं आहे ती अगोदर करून घ्यायची आहे. एकदा की तुम्ही सेवेला सुरुवात केली की मग मध्ये उठायचं नाही याकरिता सांगत आहे. त्यामुळे सेवा करण्यापूर्वी तुमची जी काही कामं असणार आहे ती करून घ्यायची आहे आणि सेवा पूर्ण मनोभावे अतिशय लक्षपूर्वक करायची आहे. आता ह्या 750 वातींची सेवा कशी करायची हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर आता ह्या वातींची सेवा केल्यानंतर त्याची जी राख किंवा जे भस्म उरणार आहे त्याचं काय करायचं, तर बघा, हे थोडंसं थंड झाल्यानंतर आता काही भागांमध्ये हे जे भस्म आहे ते थोडं भगवान शंकरांना लावलं जातं, त्यामुळे थोडंसं भगवान शंकरांना लावायचं आहे आणि त्यानंतर उरलेलं जे आहे ते आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण हा उपाय केला तर निश्चितच आपल्या घरामध्ये भगवान शंकरांचा आशीर्वाद कायमस्वरूपी राहील, आपल्या मुलांचं कल्याण होण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदान करण्याला देखील महत्त्व असतं, त्यामुळे आपल्या अंगणामध्ये उद्या दिवे प्रज्वलित करायचे आहे, कारण याला देव दीपावली असं देखील म्हटलं जातं. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजामध्ये जर दिवा प्रज्वलित करायचाच आहे, पण तुळशी मातेसमोर देखील एक दिवा लावायचा, अंगणामध्ये देखील थोडेसे दिवे आपल्याला जसं आपण दिवाळीच्या दिवशी पंत्या लावल्या होत्या तशाच पद्धतीने आपलं घर दिवे प्रज्वलित करून किंवा पंत्या प्रज्वलित करून लख प्रकाशित करायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण ही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली तर नक्कीच लक्ष्मी माता देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहे. तर स्वामी भक्त हो, आपल्याला आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. या व्यतिरिक्त जर या संबंधी तुम्हाला काही शंका असेल तर तेही विचारू शकता. आता मासिक धर्म असेल तर ही सेवा तुम्ही करू शकत नाही. घरामध्ये जर दुसरी एखादी महिला असेल तर तिने ही सेवा केली तरीही चालणार आहे, हरकत नाही. या व्यतिरिक्त सुतक असेल तर सेवा करू शकत नाही, पुढच्या वर्षी नक्कीच तुम्ही ही सेवा करू शकता. तर माहिती कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.